आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब. प्रिय भगिनींना सरकार देणार मासिक 12,000 रुपये पेन्शन. या योजनेत भरावा लागणार अर्ज, जाणून घ्या संपूर्ण माहिती. प्रिय भगिनींसाठी सुरू असलेल्या पेन्शन योजनेची माहिती सांगणार आहोत, जी केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी पेन्शन योजना आहे. या योजनेचे नाव आहे अटल पेन्शन योजना. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना दरमहा 12,000 रुपये पेन्शन दिली जाते. या योजनेतील आवश्यक कागदपत्रे. दरमहा रुपये 12,000 पेन्शन मिळण्यासाठी प्रिय भगिनींना अटल पेन्शन योजनेचा अर्ज करावा लागेल आणि हा फॉर्म भरण्यासाठी महिलाचे वय 18 वर्षापेक्षा जास्त आणि 40 वर्षापेक्षा कमी असावे. त्यानंतरच या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेसाठी तुम्हाला बँकेत जाऊन अटल पेन्शन योजनेचा अर्ज करावा लागेल आणि तुम्हाला दरमहा रक्कम गुंतवावी लागेल. त्या आधारावर सरकार तुम्हाला 60 वर्षाच्या वयानंतर दरमहा रुपये 1000 ते 12,000 पर्यंत पेन्शन देईल. आवश्यक असलेली कागदपत्रे: महिलेचे आधार कार्ड, बँक खाते, आधारशी जोडलेला मोबाईल क्रमांक, अटल पेन्शन योजना अर्ज. सर्वप्रथम महिलांना त्यांच्या बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल. तुम्हाला तिथे जाऊन अटल पेन्शन योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. हा अर्ज भरा आणि सर्व आवश्यक कागदपत्रांच्या छायाप्रती संलग्न करा. गुंतवणुकीची रक्कम निवडा. मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला असावा. आधार पडताळणी प्रक्रिया पूर्ण करा. गुंतवणुकीसाठी फॉर्म भरल्याप्रमाणे बँक खात्यात किमान रक्कम असणे बंधनकारक आहे. या योजनेचा लाभ महिला 60 वर्षाची झाल्यावर सुरू होईल. सध्या सरकार दरमहा 1250 रुपये लाडली ब्राह्मण योजनेचा लाभ देत असून या योजनेचा लाभ वयाच्या 60 वर्षानंतर थांबेल. वृद्धापकाळातील महिलांना सरकार आर्थिक मदत आणि पेन्शनची रक्कम देईल. त्यामुळे ही अटल पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे. प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे.
महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.